पश्चिम महाराष्ट्रामधल्या जिल्हा परिषदांवर सध्या कोणाचा दबदबा आहे, तसंच सध्याच्या परिस्थितीची माहिती देण्यासाठी आमच्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी. मंदार, जिल्हा परिषदांचा विचार करता नेमकं पक्षीय बलाबल कसं आहे आणि काय परिस्थिती या ठिकाणी आगामी निवडणुकांमध्ये दिसू शकते?
या पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर या चार जिल्ह्यांच्या जिल्हा परिषदा या एकट्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहेत, तर कोल्हापूर जिल्ह्याची जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या संयुक्तरित्या वर्चस्वाखाली आहे. कोल्हापूरला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची एकत्रित सत्ता जिल्हा परिषदेवरती आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती भाजपला जिल्हा परिषदांमध्ये हातपाय पसरण्यासाठी जोरदार तयारी करावी लागणार आहे. गत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या या बालेकिल्ल्यात भाजपने जोरदार मुसंडी मारली, परंतु ही मुसंडी शहरांपुरती मर्यादित होती. ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनी आपलं प्राबल्य त्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्येही कायम राखल्याचं मतदानावरून आपल्याला दिसून आलेलं होतं. त्यामुळे आता भाजपला पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागणार आहे. दुसरी महत्त्वाची बाब, दुसरा महत्त्वाचा फॅक्टर या निवडणुकीमध्ये असणार आहे तो म्हणजे भाजपचे मित्रपक्ष जी स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, या संघटनेचं प्राबल्य या पाच जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. स्वाभिमानीचे जे खासदार आहेत राजू शेट्टी, ते कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत. त्याचबरोबर सदाभाऊ खोत जे कृषी राज्यमंत्री आहेत ते सांगली जिल्ह्यामधील आहेत. त्याचबरोबर सदाभाऊ खोत यांनी सोलापूर जिल्ह्यातून माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, त्या ठिकाणी स्वाभिमानीचं प्राबल्य आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटना काय करते, भाजपसोबत जाते का, आणि वरिष्ठ नेते जरी गेले तरी त्यांचे खालचे जे कार्यकर्ते आहेत ते काय करतात, या सगळ्यांचा परिणाम या जिल्हा परिषद निवडणुकीवरती आपल्याला होताना दिसणार आहे.